मला मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी लेबर कॅम्प कामगारांसाठी विकासकाने शासनाकडून महानगरपालिकेकडून परवानगी घेऊन त्या ठिकाणी लेबर कॅम्प बांधलेला होता. विकासकाचं काम झाल्यानंतर ती शासनाची महानगरपालिकेची जागा रिकामी करून शासनाकडे या महानगरपालिकेकडे हस्तांतरित करणं ही त्याची जिम्मेदारी होती. परंतु पूर्वीच्या काही लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने सदर जागा ही विकासकाने ही शासनाकडं पुन्हा हस्तांतरित केली नव्हती. ज्या ठिकाणी असणारे लेबर आहेत त्यांना maharashtra शासन मुंबई महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे त्यांना त्यांचं हक्काचं घर देणं हे विकासकाचे बंधनकारक होतं. परंतु त्यावेळचे असणारे कोण आमदार असतील, मंत्री असतील, या लोकांनी त्या विकासकाला मदत करून गोरगरिबांना फसवलं गेलं आणि त्याच ठिकाणी बांधून ठेवले. आठ बाय आठचं झोपडं होतं. आग लागली तरी त्या ठिकाणी तो विकासक काय काम करून देत नव्हता. पाण्याची व्यवस्था नव्हती, लाईटची व्यवस्था नव्हती, गटाराची व्यवस्था नव्हती. मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी गटार बांधून दिलं, शौचालय बांधून दिलं. अनेक वेळा त्या विकासकाने विरोध केला, परंतु लोकांच्या हितासाठी ती कामं केली. परंतु पूर्वीच्या लोकांनी झोपा काढलेल्या होत्या, त्या ठिकाणी ते काम केलं नव्हतं, लोकांच्या हक्काची घरं त्यांना दिली नव्हती. त्यावेळी विकासकाची असणारी जिम्मेदारी त्यांना दाखवून दिली नव्हती. त्यामुळं आज न्यायालयामध्ये या माझ्या गोरगरिबांच्या विरोधात जाऊन हा निकाल लागलेला आहे आणि न्यायालयाचा निकाल मान्य करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून महानगरपालिकेने न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. परंतु कारवाई करत असताना त्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर देणार असं अनेक वेळा त्या विकासकाने सांगितलेलं आहे. काल जी मी माहिती घेतली, संबंधित सर्व तिथल्या पदाधिकाऱ्यांना, तिथल्या लोकांना अनेक वेळा विकासकाने सांगितलं तुम्हाला घर देतो, या जागेच्या मोबदल्यात दुसरी जागा देतो, परंतु आतापर्यंत जागा दिली नव्हती. मला काल मला माहिती मिळालेली आहे. मी त्या विकासकाने जर लोकांना असा शब्द दिला असेल तर त्या विकासकाची जिम्मेदारी आहे की त्या लोकांना त्या जागेच्या बदल्यात, त्या घराच्या बदल्यात त्यांना त्यांचा हक्क दिला पाहिजे. आणि त्यासाठी मी उद्या विकासकाकडे संबंधित काही लोकांना घेऊन, काही महिलांना घेऊन विकासकाच्या ऑफिसवरती धडक देणार आहे. आणि या ठिकाणी काही लोक बोंबलतायत, हा बोंबलण्याचा धंदा आहे त्यांचा, चोराच्या उलट्या बोंबा. हे जागा खाली करून द्यावे हे महाआघाडीतील एका पदाधिकाऱ्याने दिलेलं आहे.
त्याचं नाव आहे नितीन देशमुख. तेच आता सांगतायत की गोरगरिबांवरती अन्याय होतोय, गोरगरिबांचे झोपडे तोडले जात आहेत. त्यांचे नेते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांना माझी तुमच्या माह-, तुमच्या माध्यमातून विनंती आहे, आव्हाड साहेब, तुम जो पदाधिकारी तुम्हाला तिथं घेऊन येतोय, ती तुम्हाला दिशाभूल करणारी माहिती देतोय, त्याच पदाधिकाऱ्याने maharashtra विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी ही जागा मोकळी करून शासनाच्या ताब्यात द्यावी, असे आदेश महानगरपालिका उपायुक्तांना द्यावेत असं पत्र आहे. आणि हे असताना माझ्या माहितीप्रमाणे एका लोकप्रतिनिधीला, एका विधानसभेच्या सदस्याला विश्वासात घेऊन सभागृहामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून चोराच्या उलट्या बोंबा तुम्हीच तोडायला सांगताय आणि तुम्हीच सांगताय की कुठल्या तरी समाजावरती अन्याय होतोय, गरगरीबा गोरगरिबांवरती अन्याय होतोय. अन्याय करणारे तुम्ही. हे काँग्रेसवाल्यांची <clears throat> हे काँग्रेसवाल्यांची पूर्वीपासूनची खेळी आहे. फक्त लोकांना सांगायचं, कुठल्या तरी समाजाला सांगायचं आम्ही तुमच्या बरोबर आहोत, हे तुम्हाला चावतायत, हे तुम्हाला मारतायत. मारणारे आणि चावणारे हेच लोक आहेत. आणि म्हणून या ठिकाणी खरी माहिती लोकांसमोर यावी ही माझी विनंती आहे तुम्हाला, आणि ही लोकांसमोर माहिती तुम्ही द्यावी अशी विनंती करत आहोत. ही वस्तुस्थिती तुमच्यासमोर ठेवलेली आहे. परंतु याच्यामध्ये राजकारण न करता त्या विभागातील गोरगरिबांना त्यांचा हक्क, त्यांच्या हक्काचं घर, त्यांच्या हक्काची जागा त्यांना मिळवून देण्यासाठी त्यांच्या घराबसून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत लढण्याचं काम मी स्वतः करणार आहे आणि त्यांना त्यांचा न्याय मिळवून देणार आहे.